राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी दोन दिवसापूर्वीच बिनविरोध निवड झाली. त्यानिमित्त भाई जगदीश गायकवाड यांनी रोडपाली येथील आपल्या निवासस्थानी आमदार तथा विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा जाहीर सत्कार आयोजित केला होता. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी एक मागासवर्गीय घरातील नवबौद्ध घरातील कार्यकर्त्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे यांनी एवढ्या मोठ्या पदावर नियुक्ती केल्याबद्दल युतीच्या सर्वच घटकांचे आभार मानतो. नुकतीच निवड झाली आणि आज जगदीशभाई गायकवाड यांनी माझा पहिला सत्कार समारंभ आयोजित केला आहे. मी जगदीश गायकवाड यांच्या पाठीशी नेहमीच राहीन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यास निश्चितच जगदीशभाईंचा मानसन्मान राखला जाईल, असे वक्तव्य उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी यावेळी केले.
माझी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. निवड झाल्यानंतर पहिला सत्कार माझे सहकारी, आमचे बंधू जगदीशभाई गायकवाड, आमच्या वहिनी कविताताई, आमची भगिनी विद्याताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जगदीशभाईचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व कुटुंब, नातू, नातवंड, सुना, बहिणी, अतिशय मोठा परिवार रायगड या ठिकाणी आहे. जगदीशभाईबद्दल मी बोलण्यापेक्षा तुम्हालाही माहिती, गेली तीस पस्तीस वर्षापासून दलित चळवळीमध्ये काम केलेले माझे सहकारी आहे. खऱ्या अर्थाने आजचा जो सत्कार त्यांच्या कुटुंबाच्या वतीने, त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने घेण्यात आलेला, हा माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि अविस्मरणीय असा हा सत्कार असणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्या उद्देशाने खरं तर मला जे पद भेटलेलं आहे ते महाराष्ट्राचं पद आहे. ह्या पदाचा उपयोग मी माझ्या जनतेसाठी, माझ्या दलित चळवळीतील मित्रांसाठी, माझ्या समाजा समाजासाठी, सर्व स्तरातील सर्व लोकांसाठी याचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा यांनी हे जे पद आहे हे मागासवर्गीयासाठी पद त्यांनी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने मागासवर्गीय घटकातील नवबौद्ध समाजातील एका सर्वसामान्य घरामध्ये, सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या माणसाला दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने सर्वप्रथम या तिन्ही व्यक्तींचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवादही देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण मगाशी जगदीशभाईंनी सांगितल्याप्रमाणे रायगड जिल्ह्याचं काहीतरी महत्व आहे. या ठिकाणी ही जी भूमी आहे ही क्रांतिकारकांची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये माझा सत्कार होत असताना अतिशय आनंद आणि अतिशय अभिमानाने या ठिकाणी अविस्मरणीय असा सत्कार केलाय. त्याबद्दल जगदीशभाई, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो. पण हेही या ठिकाणी आवर्जून सांगतो, उपाध्यक्षपद हे अख्ख्या महाराष्ट्राचे, रायगड परिसरामधील ज्या काही अडीअडचणी असतील, आमच्या भगिनी असतील, आमच्या वहिनी असतील, जगदीशभाई असतील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जगदीशभाईचे सर्व सहकारी असतील, तुम्हाला केव्हाही कधीही कुठलीही अडचण पडली तर तुम्ही जगदीशभाईला सांगा, ताईंना सांगा, वहिनींना सांगा, आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा जगदीशभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आजचा हा जो सोहळा तुम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे, माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि उपाध्यक्ष पदाची जबाबदारी घेतल्यानंतर हा पहिल्यांदाच सत्कार आहे. त्यामुळे या सत्काराची जाणीव, या सत्काराचं महत्त्व माझ्या लक्षात नक्कीच राहील. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित आलेल्या असलेल्या सर्व माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना, माझ्या मातांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जगदीशभाई मित्र आहे, मी मगाशीच बोलत असताना जगदीशभाई सोबत मी कायम राहणार आहे. शेवटी तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारलेला तो प्रश्न मित्र म्हणून मी जगदीशभाईंना विनंती करू शकतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर नक्कीच तुमचा मान सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये ताकद वाढेल.
आता बघा, अति कामोठ्या आधी आंदोलनात आता मी थोड्या वेळ जॉईंट होणार आहे, परंतु आपल्याला सांगतो की बौद्धगया बुद्धविहार मुक्तीसाठी अण्णा येत्या बारा तारखेला बौद्ध पौर्णिमेला आम्ही तिथे आहोत. मी अण्णांच्या सोबत आहे, बौद्ध गयाला आहेत. तिथल्या मुख्यमंत्र्यांना, कारण कायदा चेंज करायला सभागृह करतो, व्यक्ती करत नाही, त्यामुळे अण्णा त्यांची भेट घेणार आहे. तशा पद्धतीचा आपला प्रोटोकॉल जो आहे तिथे जाणार आहे. त्याच्यासाठी अण्णा नव्याण्णव टक्के नऊ पॉईंट प्रयत्न करतील आणि त्यांची ती भूमिका आहे.
बोधगया बुद्धविहार मुक्ती जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष तो लढा, ओरिजिनल चव्वेचाळीस वर्ष लढा चालू आहे. त्या लढा जसा राम मंदिराचा लढा चाळीस वर्ष चालला, त्या राम मंदिराला मुक्ती मिळाली. चव्वेचाळीस वर्ष हा बुद्धगयाचा लढा आहे, त्याला देखील मुक्ती मिळवतील, त्याच्यामध्ये अण्णांचा खारीचा वाटा असेल यात तीन मात्र शंका नाही. आम्ही तर बुद्ध जयंती साजरा करायला चाललोय. जे जे खरंच बुद्धिस्ट आहेत, नुसते मोर्चे काढून निवेदन होऊन बुद्धिस्ट म्हणत नाही, जो बौद्ध गयाला येईल तोच खरा बौद्ध आहे. तुमच्या माध्यमातून मी आता सांगतो. धन्यवाद.
Bureau report, Kalamboli.